मी काँग्रेसमध्ये होतो आणि राहील हे आधीपासून सांगत आलो सीट मिळते किंवा निवडून येईल असं काही नाही काँग्रेसमध्ये का मी राहील ही माझी भूमिका आहे पक्षाकडे तिकीट मागितलं पक्षाला वाटलं मी योग्य आहे तर ठीक आहे मला तिकीट नाही मिळालं तरीही मी महाविकास आघाडीत जाणार नाही आता थोडी विस्कळीत झाली आहे घडी होईल नीट काँग्रेसच्या एकाही मी काँग्रेसमध्ये होतो आहे आणि राहीन पूर्वीपासून सांगत आलेलो आहे आणि फोटोमुळे काही तिकीट मिळतं किंवा निवडून येतं असं काही नाही अनेक लोकांचे फोटो असतात ते पण त्याचा त्याच्यावर मी जास्त भर देत नाही परंतु मी काँग्रेसमध्ये आहे स्वच्छ काँग्रेसमन आहे आणि या पुढे ही माझी भूमिका आहे पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे पक्षाला वाटलं मी योग्य आहे पक्षाचं सर्व्ह मध्ये जर आलं तर मला तिकीट मिळेल नाही मिळाल तरी मी महाविकास आघाडीचा प्रचार करणार हे ठरवलेलं आहे असं काही मला वाटत नाही अनावधानाने राहिलं म्हणून म्हणतात ठीक आहे गटबाजी अशी काँग्रेसमध्ये कधी नाही ठीक आहे पूर्वी एक छत्री अमल होता आता थोडं विस्कळीत झाली आहे घडी होईल नीट पसरून गेल्याचं मी मित्रापासून दूर गेलेलो नाही मैत्री ही त्या जागी पूर्ण आहे तशीच आहे राजकीय विचारसरणी वेगळी आहे मित्रापासून दूर राहण्याचा विषयच नाही महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम